Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते यश आणि कावेरीपासून. तर आता इथे यश रडत असतो आणि कावेरीला मिठी मारलेला असतो बघा तो प्रेक्षक हो. तर आता यश रडत असतो आणि मग कावेरी बघते त्याला आणि मग आता ती त्याचे अश्रू पुसते बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी म्हणते तुमच्या डोळ्यात पाणी असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो आज खूप भीती वाटली मला असं म्हणतो आता यश. असं वाटलं की मी माझ्या कावेरीला कायमचं गमवून बसलो असं म्हणतो आता यश. पण मला काही झालं नाही ना असं म्हणते आता कावेरी. पण झालं असतं तर असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी म्हणते मी ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू आणि एक गोष्ट मला नक्की माहिती आहे, तुम्ही माझ्यासोबत असताना मला काहीही होणार नाही असं म्हणते आता कावेरी बघा प्रेक्षक हो. खूप मस्त रोमॅन्टिक सीन दाखवले बघा प्रेक्षक हो इथे. इमोशनल सीन पण आहे हे खरं तर. मी फक्त तिच्या त्या सरबतात झोपेच्या गोळ्या टाकल्या इतकंच, त्या ते सुद्धा चिक्कूच्या डी एन ए साठी सॅम्पल पाहिजे होता म्हणून असं म्हणते आता यमुना अमृताला. रंग पिंक काय नाही असं म्हणते आता यमुना. नाही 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 असं म्हणते आता यमुना. पण अमृता आता मला त्याची सुद्धा भीती वाटायला लागली आहे असं म्हणते आता यमुना. हे सगळं माझ्या अंगाशी येईल की काय असं झालंय मला. अमृता यश जर लॅबमधून रिपोर्ट घेऊन आला ना तर माझी वाट लागेल ग असं म्हणते आता यमुना. म्हणजे कावेरीचा खोटेपणा सिद्ध होण्याआधी की सगळे मला जाब विचारतील तू असं का केलीस असं, मला खरंच भीती वाटते अमृता आता असं म्हणते आता यमुना. आपल्याला त्या सरबताच्या रिपोर्टच्या आधी डी एन एचे रिपोर्ट्स मिळायला हवेत, मगच आम्ही सिद्ध करू शकणार की कावेरी वहिनी खोटारडे आहेत असं म्हणते आता अमृता. ती खोटारडीच आहे असं म्हणते आता यमुना. त्या बाबतीत मी हंड्रेड पर्सेंट शुअर आहे असं म्हणते आता यमुना. आता सुद्धा पाहिलं ना की दादाने ना तिचा हात धरला तर तिने हात लगेच काढून घेतला असं म्हणते आता यमुना. हो का असं म्हणते आता अमृता. हो ग असं म्हणते आता यमुना. ते सगळं जाऊ दे ग, पण मला ना खूपच टेन्शन यायला लागलंय असं म्हणते आता Yamuna. D N A report यायला वेळ लागतोय आणि आपल्याकडे वेळच कमी आहे अमृता असं म्हणते आता यमुना. वेळ कमी असला की पैसा लाग जास्त लागतो इतकंच असं म्हणते आता अमृता. एक मिनिट असं म्हणते आता अमृता. आणि आता ती फोन करायला जाते बघा प्रेक्षक हो, म्हणजे तिच्या कोणत्या ओळखीच्या लोकांना म्हणजे डी एन ए रिपोर्ट्स लवकर मिळू दे म्हणून. तर आता इथे अमृता म्हणते हे घ्या असं म्हणते ती, हे दे आणि लवकर डी एन ए रिपोर्ट्स मिळव असं म्हणते आता अमृता. काहीतरी एनवेलप देतो बघा प्रेक्षक आणि त्याच्यात पैसे असतात आता. तर आता यमुना खुश होते ते बघून, तर कारण त्यात पैसे असतात ना. तर आता यमुना म्हणते अमृता thank you असं म्हणते आता यमुना तिला, तू ग्रेट आहेस ग असं म्हणते आता यमुना. यामी ताई मी तुझी होणारी वहिनी आहे असं म्हणते आता अमृता. मी तुला मेहनत नाही मदत नाही करणार तर कोण करणार आहे असं म्हणते आता अमृता. आणि मला तुला आता कोणत्याच प्रॉब्लेममध्ये बघायचं नाही आहे असं म्हणते आता अमृता. आणि बावळट यमुना खुश होते बघा एवढ्यातच आता प्रेक्षक हो. मूर्ख आहेस तू असं म्हणते आता अमृता, आणि तुझ्या ह्या मूर्खपणाचा वापर करून घेणार आहे मी असं म्हणते आता अमृता बघा. बरं झालं तुम्ही आलात गुरुजी, मी तुमचीच वाट बघत होते असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे सगळे बसलेले असतात लिव्हिंग रूममध्ये आणि आता गुरुजी म्हणतात मी तेच म्हटलं एवढं तातडीने का बोलवलंय मला म्हणून असं म्हणतात आता गुरुजी. घरी सगळं ठीक आहे ना असं म्हणतात आता गुरुजी. हो पाणी घ्या असं म्हणतात आता सुलक्षणा. तर आता गुरुजी पाणी घेतात बघा प्रेक्षक हो. गेल्या काही दिवसात अशा काही घटना घडतायत ना की ज्याने मला शांतच होत नाही आहे. माझं मन विचलित होत आहे. माझा उदय घरी परत आला ही चांगलीच गोष्ट झाली असं म्हणते आता सुलक्षणा. पण गणपतीमध्ये आम्हा सगळ्यांना विषबाधा होता होता राहिली असं म्हणते आता सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. अरे बापरे असं म्हणतात आता गुरुजी. हा तर अशुभ संकेत आहे असं म्हणतात आता गुरुजी. तेच तर मी तुम्हाला सांगते आणि आज आज तर कहरच झाला असं म्हणते आता सुलक्षणा. आमची कावेरी ट्रंकेत अडकली आणि छे छे असं म्हणते आता सुलक्षणा. केवळ यश होताना म्हणून वाचले ती पोरगी असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता खूप घाबरलेली असते बघा सुलक्षणा. म्हणूनच तुम्हाला आज मी इथे बोलवलं, म्हणजे सगळ्यांची एकदा पत्रिका बघा, म्हणजे कुणाच्या पत्रिकेत काही दोष असेल ना तर शांत वगैरे करून घेऊ शकतो आपण, म्हणजे जे काय करायचं ना ते समजेल मला असं म्हणते आता सुलक्षणा. होय ठीक आहे, मी बघतो आता सगळ्यांच्या पत्रिका असं म्हणतात आता गुरुजी. तर मग आता ते सगळ्या बघत असतात बघा प्रेक्षक हो, गुरुजी सगळ्यांच्या कुंडल्या वगैरे. आणि आता तिथे उदय, विद्या आणि यमुनासुद्धा असतात. तर आता यश इथे कावेरीचा हात पकडून थांबलेला असतो बघा. तुम्ही माझं आयुष्य आहात कावेरी असं म्हणतो आता यश कावेरीला. मी काहीही सहन करू शकतो पण तुम्ही माझ्यासोबत नाही आहात हे मी कधीच सहन करू शकणार नाही असं म्हणतो आता यश. यश असं म्हणते आता कावेरी. आता तुम्हाला काय वाटतंय मी समजू शकते असं म्हणते आता कावेरी. आणि आता यश खूप भाविक होतो बघा प्रेक्षक हो. तुम्हाला हे जे कोणी काही केलंय ना त्याला मी नाही सोडणार असं म्हणतो आता यश. तुम्हाला कोणी मारायचा प्रयत्न केलाय ना त्याला मी नाही सोडणार असं म्हणतो आता यश. हे बघा रागाच्या भरात काही वेडं वाकडं करू नका असं म्हणते आता कावेरी. मी काय करेन माझं मलाच माहीत नाही असं म्हणतो आता यश. पण त्या व्यक्तीला मी काय सोडणार नाही असं म्हणतो आता यश. तुम्ही शांत डोक्याने सगळ्या बाजूने विचार करूनच जे करायचं आहे ते करा असं म्हणते आता कावेरी बघा प्रेक्षक हो. तर आता गुरुजी म्हणतात सगळ्यांच्या ग्रहदिशा बघितल्या, कुणाच्याच कुंडलीमध्ये काही दोष नाही आहे असं म्हणतात आता गुरुजी. पण मग हे सगळं का घडतंय असं म्हणतात आता सुलक्षणा. आता आई वास्तूची पण ग्रहदशा असते आणि सध्या ती अत्यंत वाईट आहे. ह्या घरावर एका मोठ्या संकटाची सावली आहे असं म्हणतात आता गुरुजी. आपण जर वेळेत उपाय नाही केला तर हे घर उद्ध्वस्त होईल यात शंका नाही असं म्हणतात आता गुरुजी बघा प्रेक्षक हो. तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे. अगदी कुठलंही कडक व्रत वगैरे मी करायला तयार आहे. पूजा यज्ञ जे काही असेल ते सांगा मला, आपण ते लवकरात लवकर उपाय करूया असं म्हणतात आता सुलक्षणा. ह्या संकटावर जर मात करायची असेल तर एखादं ताकदी ताकदीचं बंधन हवं असं म्हणतात आता गुरुजी. असं बंधन जे पूर्ण घराला सुरक्षित ठेवू शकतं असं म्हणतात आता गुरुजी. बंधन असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता गुरुजी म्हणतात हो. तर आता सुलक्षणाच्या डोक्यात येतं.
कावेरी, तुम्हाला कळतंय का असं म्हणतो आता यश. आज कोणीतरी तुमचा जीव घ्यायचा प्रयत्न केला आहे, आत्ताच जर नाही थांबवलं ना तर पुन्हा प्रयत्न होऊ शकतो असं म्हणतो आता यश. मला अजून रिस्क घ्यायची नाही आहे असं म्हणतो आता यश. मला तुम्हाला गमवायचं नाही आहे कावेरी असं म्हणतो आता यश बघा प्रेक्षक हो. आणि आता तो खूप भावूक झालेला असतो आणि आता तो कावेरीला पकडून हे सगळं सांगत असतो बघा प्रेक्षक हो. I love you असं म्हणतो आता यश कावेरीला. I love you so much असं म्हणतो आता यश कावेरीला. आणि आता तो परत मिठी मारतो कावेरीला बघा प्रेक्षक हो. आणि आता त्यांचं इमोशनल आणि रोमॅन्टिक सीन एकत्र दाखवलं आहे प्रेक्षक हो. खूप छान सीन दाखवलं आहे खरंच. खूप छान ॲक्टर्स आहेत यश आणि कावेरी. तर आता तेवढ्यातच कोणीतरी दरवाजा आपटतं बघा प्रेक्षक हो. आणि जोर जोरात दरवाजा आपटत असतात कावेरीच्या रूमचा. कोण आलं असेल असं म्हणते आता कावेरी. मला जर इथं पाहिलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो असं म्हणतो आता यश. तुम्ही पटकन लपा ना कुठेतरी असं म्हणते आता कावेरी. आहो पण इथे कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या. मीच आहे विद्या, विद्या असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी जाते दरवाजा उघडायला. तर आता यश म्हणतो जावा तुम्ही दरवाजा उघडा म्हणून. तर आता इथे यश आत थांबलेला असतो. तर आता इथे विद्या येते आणि म्हणते कावेरी वहिनी, भाऊजी तुम्ही पण इथेच आहात, बरं झालं असं म्हणते आता विद्या. अहो ठीक आहे, मीच आहे, इतकं काय त्यात असं म्हणते आता विद्या. बरं ऐका, लवकर बाहेर चला, गुरुजी आलेत, यांची आणि त्या अमृताची पत्रिका जुळवत आहेत असं म्हणते आता विद्या. काय असं म्हणत होता यश. हो असं म्हणते आता विद्या. हो चला, मला वाटतंय ना आज तुमचं लग्न ठरूनच जातील गुरुजी, आता चला लवकर, एकदा का यांचं लग्न झालं ना अमृताबरोबर तर आम्ही काही करू शकणार नाही आहोत असं म्हणते आता विद्या. चला असं म्हणते आता विद्या. तर आता यश म्हणतो हो आधी तुम्ही दोघी जा, मग मी येतो नंतर असं म्हणतो आता यश. चला चला असं म्हणून आता विद्या कावेरीला घेऊन जाते बाहेर बघा प्रेक्षक हो. तर आता दोघीही विद्या आणि कावेरी मात्र बाहेर जातात. तर आता सुलक्षणा म्हणते हो ना, बंधन म्हणजे दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं, त्यात ताकदही असतेच असं म्हणते आता सुलक्षणा. तर मग आता सगळे येतात बघा बाहेर. तर आता सुलक्षणा म्हणते सगळे आले का? तर आता यमुना म्हणते आलास यश, आता संपला तुझा बॅचलरपणा, लग्न होतंय तुझं असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा म्हणते यमुना यश मला आधी सांग, तू लॅबमध्ये पाठवलंस ना ते लिंबू पाणी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश म्हणतो हो मा दिलंय मी आणि लवकरच आता रिपोर्ट्स पण मिळतील हां असं म्हणते आता सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता यश येतो आणि गुरुजींचा आशीर्वाद घेतो. तेवढ्यातच पाणी पडतं त्या पत्रिकांवरती. तर मग आता पत्रिकांवर पाणी पडतं आणि आता सगळं भिजतं. आणि मग आता सुलक्षणा म्हणते काय हे यश, अमृताची पत्रिका होती भिजली ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता पाणी पडलेलं असतं बघा प्रेक्षक अमृताच्या पत्रिकेवर. Sorry, I am really sorry Guruji असं म्हणतो आता यश. मी लगेच फुकून आणतो आणि लगेच वाळवून येतो आता पत्रिका असं म्हणून आता यश घेऊन जातो आता अमृताची पत्रिका. विद्या असं म्हणते आता सुलक्षणा.
जरा पिसून घे पटकन असं म्हणते आता सुलक्षणा. मी फडका आणते असं म्हणते आणि आता विद्या जाते तिथून फडका आणायला. गुरुजी असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे उदय पण मदत करत असतो त्यांना. तर आता तेवढ्यातच विद्या येते आणि सगळं साफ करते बघा प्रेक्षक हो. तर आता गुरुजी पण सगळं सामान ठेवतात. तर मग आता इथे अमृता मात्र घाबरत असते आणि आता इथे कावेरी पण तिथे समोर थांबलेली असते आणि आता ती आपल्याच विचारात असते. तेवढ्यातच आता यश येतो आणि म्हणतो की आणलो मी, हे घ्या गुरुजी असं म्हणतो आता यश. झालं गुरुजी असं म्हणते आता सुलक्षणा. दोन्ही पत्रिका जुळतायत का नाही बघा, म्हणजे लवकरात लवकर आपण मुडू मुहूर्त काढूया यांच्या लग्नाचा असं म्हणतो होता यश. तर आता इथे अमृता बघत असते यमुनाकडे आणि हसत असते आणि आता इथे कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात. तर आता गुरुजी दोन्ही कुंडल्या बघतात आणि आता ते खूप खुश होतात बघा प्रेक्षक हो. आणि आता कावेरी मात्र खूप रडत असते आणि तिच्या डोक्यात डोळ्यात अश्रू असतात. अरे वा वा असं म्हणतात आता गुरुजी. ताई अहो छत्तीसच्या छत्तीस गुण जुळतायत यश आणि अमृताचे असं म्हणतात आता गुरुजी. तर आता खूप खुश होते सुलक्षणा आणि कावेरीला मात्र खूप दुःख होतं बघा प्रेक्षक हो. तिच्या डोळ्यात अश्रू असतात. आता कावेरी पावलास रे देवा असं म्हणते. हेच ते बंधन जे ह्या घराला संकटातून वाचवेल असं म्हणतात आता गुरुजी. आणि अमृता खूप जास्त खुश होते बघा प्रेक्षक हो. आणि हे लग्न म्हणजे तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी भाग्योदय ठरणार आहे असं म्हणतात आता गुरुजी प्रेक्षक हो. माझ्या मनावरचं खूप मोठं दडपण तुम्ही दूर केलं आज. यश अमृता या असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे अमृता आणि यश मात्र तिकडे आशीर्वाद घेण्यासाठी जाणार असतात बघा आता प्रेक्षक हो गुरुजींचे. तुमचं लग्न हे फक्त लग्न नाही आहे तर एक शस्त्र आहे असं म्हणते आता सुलक्षणा अमृताला. ह्या घरावर येणाऱ्या संकटाला परतून लावायचं असं म्हणते आता सुलक्षणा. बावटच असते खरंच ही प्रेक्षक हो सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा म्हणते गुरुजी आता आणखीन एक संकट ह्या घरावर यायला नको म्हणून लवकरात लवकर मुहूर्त शोधून काढूया असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता इथे अमृता वळून बघत असते सारखं सारखं यशकडे. लवकरात लवकर म्हणजे असं म्हणतो आता यश, म्हणजे अगदी येत्या चार दिवसातच असं म्हणते आता सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी आणि यशला खूप टेन्शन येतं आणि आता अमृता मात्र खूप खुश होते. तर आता यश बघतो अमृताकडे आणि हसतो. तर आता इथे मावशी नमस्कार करते असं म्हणते आता अमृता आणि आपली ॲक्टिंग चालू करते. शतायुषी भव असं म्हणते आता सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. अमृता यश असं म्हणते आता यमुना. I heartiest congratulations, thank you असं म्हणते आता अमृता. तर आता यश पण असं मुंडी हलवतो म्हणजे नॉड करतो बघा प्रेक्षक हो. तर आता सगळेच खूप खुश असतात, मात्र कावेरीला रडायला येत असतं खूप. आणि आता यश कावेरीकडे बघतो आणि रडायला लागतो. आणि आता ती गार्डन एरियामध्ये जाते बघा प्रेक्षक हो. कावेरी आणि छत्तीसचे छत्तीस गुण जुळतायत यश आणि कावेरीचे. खरंच यश आणि अमृताचे छत्तीस गुण जुळत असतील असं म्हणते आता कावेरी आणि मनातल्या मनात विचार करत असते ती. आणि माने खरंच त्यांचं लग्न लावून टाकलं तर असं म्हणते आता कावेरी.
अमृताच्या बाबतीत शंका येण्यासारखं आहे, पण ते तयार का झाले लग्नाला असं म्हणते आता कावेरी. तेवढ्यातच आता यश पाठीमागून येतो बघा प्रेक्षक हो. कावेरी असं म्हणतो आता यश, इथे काय करताय तुम्ही, आज सगळे शोधतायत तुम्हाला असं म्हणतो आता यश. कसं वाटतंय लग्नाची तारीख निघाल्यावर असं म्हणते आता कावेरी. मस्त ना असं म्हणते आता कावेरी. तुमचे आणि अमृताचे छत्तीस गुण जुळलेत असं म्हणते आता कावेरी. अहो तुम्ही आनंदी असाल ना आता असं म्हणते आता कावेरी. तर आता यश तिच्याकडे बघत असतो बघा प्रेक्षक हो. तर आता यश हसतो. तर आता यश म्हणतो हो ना असं म्हणतो आता यश. आनंदित तर आहेच मी असं म्हणतो आता यश. खूप आनंद होतोय मला असं म्हणतो आता तो. आफ्टर ऑल माणूस एकदाच लग्न करतो ना असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी बोलते तिच्याकडे आणि रडते. कमाल आहे, तुम्हाला खरंच काहीच वाटत नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो मला काय वाटतंय ते सांगितलं ना मी तुम्हाला, I am very happy असं म्हणतो आता यश. सारखं सारखं तेच तेच काय विचारताय, कारण मला त्रास होतोय असं म्हणते आता कावेरी. बघा प्रेक्षक हो, तुम्ही इतक्या शांतपणे बोलताय त्याचा असं म्हणते आता कावेरी. कमॉन कावेरी, त्रास होण्यासारखं काय त्यात असं म्हणतो आता यश. आपलं लग्न ठरलंय, you should be happy असं म्हणतो आता यश. मला माहिती आहे आपलं लग्न ठरलंय असं म्हणते आता कावेरी, पण वेगवेगळ्या लोकांशी असं म्हणते आता कावेरी. तुम्हाला माहिती आहे ना तुमचं लग्न अमृताशी होणार आहे ते असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो ऑफकोर्स कावेरी, माझी इच्छा आहे, मग पत्रिका पण जुळली आहे, त्यामुळे आता हे लग्न करावंच लागणार असं म्हणतो आता यश. आणि गुरुजी काय म्हणाले लक्षात आहे ना तुझ्या असं म्हणतो आता यश. ह्या घराच्या संरक्षणासाठी हे बंधन होणं खूप गरजेचं आहे असं म्हणतो आता यश. तर आता कावेरीला खूप त्रास होतो बघा प्रेक्षक हो. आणि आता यश ॲक्टिंग करत असतो सगळे. तर आता कावेरीला काय म्हणून सुचतच नाही. तर आता यश म्हणतो सॉरी कावेरी, मी तुम्हाला फसवलं असं वाटत असेल ना तुम्हाला असं म्हणतो आता यश. मी तुमची साथ कधीच सोडणार नाही असं वचन दिलं होतं मी तुम्हाला असं म्हणतो आता यश. पण काय करणार, काही वचनं नाही पाळता येत असं म्हणतो आता यश. I am really very sorry असं म्हणतो आता यश बघा प्रेक्षक हो. आणि आता कावेरीला खूप त्रास होत असतो इथे. तर आता ती ओळते अमृताबद्दल सगळं माहीत असून सुद्धा तुम्ही तिच्याशी लग्न करणार असं म्हणते आता कावेरी. तिच्यामुळे या घरावर इतकी संकटं येत आहेत, मला तर वाटतं मला ट्रंकमध्ये बंद करण्यामागे सुद्धा तिचाच हात असणार असं म्हणते आता कावेरी. माझं जाऊ दे, पण ह्या घरातल्या सगळ्यांना ती बर्बाद करायला निघाली आहे, तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही तुम्ही गुरुजींनी सांगितलं म्हणून तिच्याशी लग्न करणार असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो हो करणार असं म्हणतो आता यश. तर आता कावेरीला खूप त्रास होतो बघा प्रेक्षक हो, कारण माझा त्या गुरुजींवर पूर्ण विश्वास आहे असं म्हणतो आता यश. तुम्हाला माहीत नाही आहे त्या गुरुजींची प्रेडिक्शन्स ना अगदी परफेक्ट असतात असं म्हणतो आता यश. म्हणून मी त्याच मुलीशी लग्न करणार, जिच्याशी माझे छत्तीस गुण जुळले आहेत असं म्हणतो होता यश. आणि तरीही तुमचा विश्वास नसेल तर जाऊन एखाद्या दुसऱ्या गुरुजींना विचारा असं म्हणतो होता यश. तर आता कावेरी खूप रडत असते बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी ओळते, बरोबर बोलताय तुम्ही असं म्हणते आता कावेरी. मी तेच करायला हवं, म्हणजे तुम्हाला कळेल तुमचा निर्णय चुकतोय असं म्हणते आता कावेरी. तुमची आणि अमृताची पत्रिका जुळवणं शक्यच नाही आहे असं म्हणते आता कावेरी. ह्या घरची सून आणि तुमची बायको व्हायची लायकीच नाही आहे तिची असं म्हणते आता कावेरी. तर आता यश हसतो बघा प्रेक्षक हो. तर आता तो वळतो आणि बघतो कावेरीकडे, आपल्या दोघांची पत्रिका जुळावी असं वाटत होता ना तुम्हाला असं म्हणते म्हणतो होता यश. तर आता कावेरी म्हणते हो ओ हो असं म्हणतो होता यश. आता काहीच बदलू शकत नाही असं म्हणतो होता यश. ग्रहताऱ्याने ठरवलंय ते बदलणार नाही, आता हे लग्न होणारच असं म्हणतो आता यश. तर आता कावेरीला त्रास होतो बघा प्रेक्षक हो. तुमचा अजूनही विश्वास बसत नाही आहे का कावेरी असं म्हणतो होता यश. तर आता तो म्हणतो ही घ्या पत्रिका, ही पत्रिका घ्या असं म्हणतो होता यश. मी माझी पत्रिका देतो, जाऊन दुसऱ्या एखाद्या गुरुजींना दाखवा, बघा ते काय म्हणतायत ते असं म्हणतो आता यश. नाव थोडं पुसट झालंय पण बाकी सगळं परफेक्ट आहे बघा असं म्हणतो आता यश. नको आहे मला ही पत्रिका असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो अहो एकदा बघा तरी, बघा बघा. तर आता तो ती पत्रिका देतो कावेरीच्या हातामध्ये. तर आता ती बघते तर ती आता कावेरीचीच पत्रिका असते बघा प्रेक्षक हो. चौदा फेब्रुवारी नाईन्टीन नाईन्टी फोर असं लिहिलेलं असतं त्या पत्रिकेवरती. म्हणजे कावेरीचं वय किती दाखवलं याच्यामध्ये, थर्टी वन दाखवायला पाहिजे ना प्रेक्षक हो. ही तर माझी पत्रिका आहे असं म्हणते आता कावेरी. हो असं म्हणतो आता यश. गुण जुळलेत पण माझे आणि तुमचे असं म्हणतो आता यश. पण यशचं वय तर खूप कमी दाखवलं ना प्रेक्षक हो या सिरियलमध्ये. उदयपेक्षा लहान आहे तो, म्हणजे उदय तीस वर्षाचा आहे तर आता यश खूप लहान असेल आणि आता ही कावेरी एकतीस वर्षाची कसं काय दाखवली आणि खरंच खूप आश्चर्य आहे खरंच प्रेक्षक हो. मी अमृताच्या जागी तुमची पत्रिका दाखवली गुरुजींना असं म्हणून तो खूप हसतो आता. किती पॉझिटिव्ह झाला तो तुम्ही असं म्हणत होता यश. पण तुमचा चेहरा बघण्यासारखा होता, आवडला मला असं म्हणत होता यश. पण माझी पत्रिका गुरुजींकडे कशी काय गेली असं म्हणते आता कावेरी. जेव्हा विद्यावहिनी आम्हाला दोघांना बाहेर बोलवायला आल्या तेव्हा तुम्ही दोघी आधी गेल्या आणि मी नंतर गेलो, तुम्हाला आठवतंय का असं म्हणत होता यश. हो असं म्हणते आता कावेरी. तेव्हाच मी तुमची पत्रिका शोधून ठेवली होती मी असं म्हणत होता यश. आणि पत्रिकेवर मी पाणी चुकून नाही मुद्दाम सांडलं असं म्हणत होता यश. तर आता तिला आठवतं कसं यशनी पाणी सांडलेलं असतं ते. नमस्कार गुरुजी म्हणून कसं सांडलेलं असतं ते. अमृताची पत्रिका सुकवण्यासाठी मी आत गेलो आणि बाहेर येताना तुमची पत्रिका घेऊन आलो असं म्हणत होता यश. तर आता यश कावेरीला म्हणतो यश फक्त कावेरीचा आहे आणि कावेरी फक्त यशची असं म्हणतो आता तो. पण हेच कावेरीला पटत नाही अजून हं असं म्हणतो आता यश. आणि आता ते दोघं असतात बघा प्रेक्षक हो. तर आता आजचा भाग इथे संपतो. तर बघूया रिकॅपमध्ये काय आहे ते. तुम्हाला सगळ्यांनाच मला काहीतरी सांगायचं आहे. आम्ही ठरवलं आहे की ज्या मांडवात अमृताचं आणि यशचं लग्न होणार आहे ना त्याच मांडवात माझ्या उदयचं आणि कावेरीसुद्धा लग्न होणार आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता शॉक बसतो दोघांनाही, म्हणजे कावेरीला आणि यशला. तर आता इथे यश व्हिडिओ दाखवत असतो कावेरीला आणि त्याच्यामध्ये असतं की ट्रंक असतो बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी म्हणते, तुम्ही मला ह्या ट्रंकचा का व्हिडिओ दाखवताय, ह्या ट्रंकला रक्ताचे डाग आहेत बघा असं म्हणत होता यश. पण या डागावरून काय कन्फर्म होणार आहे असं म्हणते आता कावेरी, ज्यामुळे अमृताचं जेलमध्ये जायचं तिकीट कन्फर्म होणार आहे असं म्हणत होता यश. तेवढ्यातच आता अमृता पुसते बघा प्रेक्षक हो ते ब्लड. तेवढ्यातच आता कावेरी येते आणि तिला लॉक करते बघा प्रेक्षक हो ट्रंकमध्ये. तर आता रिकॅपसुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.